शिक्षक दिन उत्साहात संपन्न. जिल्हा परिषद प्रशाला मुलांची पैठण येथे डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या जयंतीनिमित्त शिक्षक दिन स्वयंशासित दिन म्हणून साजरा करण्यात आला. यावेळी प्रशालेतील उर्दू विभागाच्या विद्यार्थिनीच्या वतीने सर्व शिक्षकांना पुष्पगुच्छ व पेन देऊन यथोचित असा मान सन्मान करत सत्कार करण्यात आला. शेख मरियाने मारियाने गीत गायनातून विद्यार्थी जीवनात शिक्षकांचे किती महत्त्व आहे हे सांगितले. दिवसभर शालेय कामकाज, अध्ययन व अध्यापनाचे काम त्यांनी केले. स्वयं अध्ययन अध्यापन करण्याचा प्रत्यक्ष अनुभव त्यांना मिळाला असे विद्यार्थ्यांनी यावेळी सांगितले. तर क्रीडा विभाग प्रमुख समशेर पठाण यांनी यावेळी मार्गदर्शन करताना सांगितले की विद्यार्थ्यांनी शिक्षकांचा आदर सन्मान केला पाहिजे. आई वडिलांनंतर आपल्याला गुरुच घडवत असतात. गुरु आपल्याला नेहमी चांगले व प्रेरणादायी विचार देत असतात. माझ्या विद्यार्थी शिक्षण, खेळ, संस्कृती, सभ्यता, शिस्त कोणत्या दिलीप तांगडे, तंत्रस्नेही राजेश पाखरे, उस्मान बागवान होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन गौरव घोडके यांनी केले, तर शेवटी आभार मधुकर शेळके यांनी मानले. तर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी विजय खाटीक, शेख यास्मिन परवीन, वैशाली कुटे, सय्यद नेहा, अर्चना चव्हाण, शेख चांद यांनी विशेष असे परिश्रम घेतले. आपण पाहत आहात बीजे स्टार न्यूजसाठी वृत्तनिवेदक तथा महाराष्ट्र विशेष प्रतिनिधी विजय शिवगजे, ब्युरो रिपोर्ट, पैठण, छत्रपती संभाजीनगर.